नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव अनिल लहू गवळी. आपल्याकडले जे गावरान वाण आहेत ते आपण इथं शेतकऱ्यांना पाहण्यासाठी प्रदर्शनात लावलेले आहेत. त्याच्यामध्ये आता आपल्याकडे 140 प्रकारचे टोमॅटो आहेत, त्याच्यापैकी इथं 60 प्रकारचे टोमॅटो आपण लावलेले आहेत. त्याच्यानंतर जे पारंपरिक गावरान वाण आहेत आपल्या सीड बँकेमध्ये, त्यातले जवळपास इथं 100 वाण लावले. मकेचे काळी मका, लाल मका, त्याच्यानंतर इंद्रधनुष्य मका, पटाळीची शेंग, काळा हरभरा, त्याच्यानंतर काळं गाजर आहे आणि काळी चारधारी घेवडी, लांब चवळी, त्याच्यानंतर दुधी भोपळ्याच्या 22 प्रकार आपण इथं लावलेले आहेत. परत दोडक्याचे 6 प्रकार लावले आहेत, गोल दोडका, लांब दोडका. त्याच्यानंतर एकाच म्हणजे दोडके कसे एक एक लागतात, पण आपल्याकडे अशा काही पारंपरिक वाण आहेत, एकाच ठिकाणी 5 ते 6, 5 ते 10 दोडक्यांचा झुमका लागतो, त्यामुळे त्याला झुमकी दोडका म्हणते ती. त्याच्यातलीच दुसरी व्हरायटी गोसावळ्यामध्ये पण आहे. गोसावळ्यामध्ये पण एकाच ठिकाणी 10-10 गोसावळ्याचा झुमका लागणार, ती पण आपण इथं शेतकऱ्यांना दाखवण्यासाठी लावलेले. चवळीच्या आपल्याकडे 12 प्रकार आहेत गावरान. त्याच्यात झुडूप येणाऱ्या, वेलवर्गीय येणाऱ्या, एक चवळी आहे ती म्हणजे जिथं लागते फुलापासून जी त्याची लांबी 4.5 फुटापर्यंत होती आणि ती अशी न उकडता आपण कच्ची जरी खाल्ली तरी गोड लागते. ही ट्री भेंडी आहे, म्हणजे झाड भेंडी. तर ह्याला पहिल्यांदा फक्त 4 महिने याला भेंडी लागत नाही, फुल लागत नाही, फक्त वाढ होती. आणि त्याच्यानंतर जशी झाडाला फांद्या फुटतात तसं ह्या भेंडीला सुद्धा फांद्या फुटतात आणि प्रत्येक फांदीला अशा भेंड्या लागते आणि पूर्ण वडपर्यंत असते. आता ह्याची जर वाढ झाली तर 14 फुटापर्यंत वाढ होती आणि प्रत्येक ठिकाणी दीड दीड इंचावर भेंडी लागते त्याला. हिच्यामध्ये चिकटपणा जास्त असतो, त्याच्यामुळे ज्यांना पोटाचा विकार असतील त्यांच्यासाठी सगळ्यात चांगली भेंडी आहे. हा लाल हादगा आहे. जसा पांढऱ्या फुलाचा हादगा असतो तसंच हा पण लाल हादगा आहे, पण पांढऱ्या फुलाच्या हादग्याला फुलं लागायला 1 वर्ष लागतं. हे लावल्यानंतर 6 ते 7 महिन्यामध्ये फुलं चालू होतात. त्याच्या फुलाला 60 रुपये पासून 100 रुपये किलोला रेट मिळतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर्दी खोकला जर असेल तर त्याच्यासाठी याच्या ग्रीन टीच्या ऐवजी याच्या फुलांचा जर चहा करून पिलं तर लगेच आराम भेटतो. आणि बाकीच्या जे पांढरा हादगा असतो त्याला उत्पन्नाला उशीर लागतो, लवकर चालू होतो, त्यामुळे शेतकऱ्यांना लावायला, ज्यांना फळं विक्री करायची त्याच्यासाठी खूप चांगलं आहे. आणि याच्या कोवळ्या शेंगाची भाजी आपण जशी गवारीची भाजी करतो सेम तशी याच्या कोवळ्या शेंगाची पण भाजी करता येते. त्याचा पाला पण आपल्याला भाजीमध्ये वापरता येतो. आपल्याकडे जे गावरान वाण आहेत मकेचे, त्याच्यामध्ये काळी मका, लाल मका, पांढरी मका हे 3 प्रकार आपण इथे लागवड केलेले आहे. तिन्हीचं वैशिष्ट्य वेगळं आहे. पांढरी मका आहे ती फक्त भाकरी करण्यासाठी चांगली आहे आणि चाऱ्यासाठी पण चांगली आहे. 2.5 महिन्यामध्ये चारा तयार होतो त्याचा. काळी मका खिरीसाठी चांगली आहे आणि लाल मका जी आहे त्याला भाजून खाण्यासाठी, स्वीटकॉर्न सारखी उकडून खाण्यासाठी खूप चांगली आहे. लाल मकामध्ये 350% अँटीऑक्सिडंट जास्त आहे बाकी मकापेक्षा.
आणि त्याला अळीचा प्रादुर्भाव जास्त होत नाही आणि उन्हाळा, पावसाळा, हिवाळा तिन्ही सीझन मध्ये लागवड करता येते. हा गावरान पालक आहे. गावरान पालकचं वैशिष्ट्य म्हणजे आपण पालकामध्ये आयरन जास्त आहे म्हणून खातो, पण आयरन कशात असतं? ह्याची जी ही लाल रेष आहे त्याच्यामध्ये लाल म्हणजे आयरनचे हे आहे, म्हणजे आयरन असल्याचे खूण आहे. देशी पालक ओळखायचे असेल तर त्याच्या पानाच्या खालच्या साईडला आणि देठ पूर्णपणे लाल असतात. देशी वाणामधला एक प्रकार आहे झुमकी गोसावळ म्हणते ती. गोसावळे 7 ते 5 पानानंतर एक एक लागतं, पण ही अशी एक देशी व्हरायटी आहे ज्याच्यामध्ये एकाच ठिकाणी 5 ते 7 गोसावळ्यांचा गुच्छा लागतो. त्याच्यामुळे काही भागामध्ये याला हजारी गोसावळ पण म्हणतात. याच्यातले एक दुसरा प्रकार आहे गोल दोडक्याचा. देशी वाणामधील भजीसाठी सगळ्यात उत्कृष्ट म्हणजे हा गोल दोडका आहे. हा पण एका ठिकाणी बंचमध्ये 5 ते 7चा गुच्छा लागतो. जसं जसं ती वाढ होईल तसं तसं एक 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 परिपक्व होतो. स्ट्रॉबेरी टोमॅटो आहे. स्ट्रॉबेरी जशी खालच्या साईडनं असतात ना, सेम तसंच आहे आणि ह्याची चव पण स्ट्रॉबेरी सारखीच आहे. हा टोमॅटो देशी टोमॅटो मधला एकदम भारी टोमॅटो आहे. हा याची चटणी करायला पण चांगला आहे आणि ग्रेव्हीसाठी पण खूप चांगला आहे. एका भाजीसाठी 10 टोमॅटो कट करायची गरज नाही. हा एक जरी असेल तरी भाजी भरपूर होती. अर्धा किलोचा एक टोमॅटो आहे. हा येलो चेरी टोमॅटो आहे, म्हणजे पिवळा चेरी टोमॅटो. आपल्या परसबागेमध्ये जर तुम्ही करत असाल तर त्यासाठी सगळ्यात चांगला आहे आणि याच्यापासून तुम्ही परत तुमचं बियाणं धरू शकता. परत प्रत्येक वेळेला नवीन बियाणं घ्यायची गरज नाही. हा देशी वाणामधील काळा टोमॅटो आहे. हा याची साईज सफरचंदासारखी होती, त्यामुळे याला ऍपल टोमॅटो म्हणते ती. अप्रतिम असा खाण्यासाठी खूप चांगला आहे आणि याच्यामध्ये असलेल्या अँथोसायनिनमुळे याचा कलर जसं जसं पिकत जाईल तसं तसं पूर्ण ब्लॅक होत जातो. आणि हे दाखवण्यामागचं सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे कसं आहे, आता आपल्या गडामध्ये मागच्या पिढीमध्ये 100 वर्ष, 125 वर्ष, 110 वर्ष जगणारी माणसंही पाहिली, पण आता आपण तेवढं नाही जगू शकत का तर आपल्या खाण्यामध्ये झालेले जे बदल आहेत, आपण जे आता सध्या जे अन्न पदार्थ खातो त्याच्यामध्ये बऱ्याच जे पहिलं कसं होतं, नॅचरल गेलं, तयार झालं, खाल्लं. आता प्रत्येक वेळेला बी लावण्यापासून ते काढण्यापर्यंत प्रत्येक वेळेला कुठून ना कुठं त्याला कीटकनाशक, बुरशीनाशक ते आपण फवारणी होत असते. त्याच्यामुळे त्याच्यातला थोडा अंश आपल्या आहारामार्फत आपल्या शरीरामध्ये जातो. त्याचा दुष्परिणाम जो आहे तो आपल्या शरीरावर होतो. मग हे जे गावरान वाण आहे त्याला एकतर रोगप्रतिकारक क्षमता ह्याच्यामध्ये आधीच असते आणि नवीन जे व्हरायटी तयार करतात त्याच्यामध्ये उत्पादन क्षमता जास्त असते. पण ह्याच्यामध्ये कसं आहे, प्रत्येकाचा आता इथं लावलेले 60 प्रकारचे टोमॅटो जे आहेत प्रत्येकाचा स्वाद वेगळा आहे, साईज वेगळी आहे. हे जे वेगवेगळे पण आहे ते आपण जपण्याचा प्रयत्न केलेला आहे.